गजानन महाराज की जय. आता सर्व शेतकरी बांधवांना महत्वाची सूचना, उद्या आपलं कापूस लिलाव चालू राहणार आहे. आपला कापूस लिलाव 3 दिवस बंद राहणार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार. उद्याच्या दिवस आपला कापूस लिलाव चालू राहणार आहे. पुन्हा नंतरचा 3 नंबरची सुद्धा टीपी कचवारचं पेमेंट आजच्याच तारखेत फक्त आणि फक्त 2 वाजता.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7420 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो 2 गाठे आहेत. 7450 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6500 रुपये हा सुपर फरदड कापसाला भाव दिलेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7480 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये 7485 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7495 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.